उन्हाळ्यासाठी छान छान असे मटके डिझाईन्स आहे इकडे. छान छान अशी झाडं पण आहेत. फ्लॉवर्स, गोंड्याचं झाड आहे, मोगऱ्याचं आहे, गुलाबाचं पण आहे. इकडे पण आपण कुंड्या बघूया. कलर कलर मध्ये छान छान अशा कुंड्या आहेत इकडे. तुळस लावण्यासाठी पण आहे. बरण्या आहेत, कोकम आगोळ वगैरे ठेवण्यासाठी खूप छान छान बरण्या आहेत इकडे. उमेश नगरचा फ्रायडेचा मार्केट, चला आपण बघूया. हा मार्केट डोंबिवली वेस्टला असतो. भाज्या स्वस्त आहेत इकडे. सुकी मच्छी पण भेटते इकडे.
1 किलो, 100 का 3 किलो, बटाटे 30 रुपए किलो, 50 किलो 30, बटाटा 30 रुपए किलो, 50 का 2 किलो.
बघा, वसईच्या भाज्या पण घेऊन बसत वसईवाल्या. फ्रुट्स वगैरे पण आहेत. खूप मोठा मार्केट भरतो हा. फ्रायडे, सॅटर्डे आणि संडे 3 दिवस हा मार्केट भरतो.
आता आपण आतमध्ये जाऊन पण बघू मार्केट. कलिंगड पण आले आहेत. गाड्या लावून पण बसलेत हिरवी गारगार भाजी घेऊन इकडे. आपण बघूया अजून आतमध्ये पण जाऊन. हे प्लास्टिकच्या वस्तू आपल्याला घरी यूज करायसाठी पण आहे इथे.